शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गुलाब शेतीवर मार्गदर्शन करत असतो. त्यामध्ये खत व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन, अ, जातींची निवड कशी करायची गुलाबाच्या व्हरायमध्ये, व्हरायटी सिलेक्शन असेल, अ, गुलाबामध्ये खत व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्या ज्यावेळेस गरज पडत होती त्यावेळेस आपण मार्गदर्शन करत होतो. बऱ्याच शेतकऱ्यांचा आग्रह होता की तुम्ही आता चर्चासत्र भरवा, एका छताखाली सर्व महाराष्ट्रातील गुलाब उत्पादके गुलाब उत्पादक येतील, शेतकऱ्यांमध्ये चर्चा होईल की बाबा कोणत्या जातीची निवड केली पाहिजे, कोणकोणती खतं त्या गुलाबामध्ये वापरली पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये एक संवाद होईल आणि त्याचबरोबर अ, आपली एक भेट होईल. म्हणजे शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शे- शेतीवर चर्चासत्र आपण आयोजित केलेले आहे. शेतकऱ्यांनो, हे चर्चासत्र सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी भरवलेले आहे. ब आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यामध्ये नावनोंदणी केलेली आहे. शेतकऱ्यांनो, नावनोंदणीची जी तारीख आहे अं, बारा ऑगस्टला आपण नावनोंदणी बंद करणार आहे, कारण का त्यामध्ये शेतकऱ्यांना नाश्ता असेल, अं, जेवण असेल, संपूर्ण दिवसभराचं शेड्यूल आहे. त्या शेड्यूलमध्ये तुम्हाला ऑफलाईन प्लस डायरेक्ट प्लॉटवरती लाईव्ह मार्गदर्शन यामध्ये होणार आहे. त्यामुळं संपूर्ण दिवस या चर्चासत्रात लागणार आहे. त्यामुळे आपण अं, संपूर्ण जी व्यवस्था आहे व्यवस्था केलेली आहे, त्यासाठी जे शुल्क ठेवलेले आहे सातशे रुपये प्रति व्यक्ती, याप्रमाणे आपण त्यामध्ये शुल्क आकारलेलं आहे. शेतकऱ्यांनो, या चर्चासत्रामध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळणार? शेतकऱ्यांनो, या चर्चासत्रामध्ये अगदी गुलाबाची लागवड किती केली पाहिजे, म्हणजे कोणत्या भागातील शेतकरी गुलाबाची लागवड करू शकतात, कोणत्या भागातील शेतकऱ्यांनी कोणती व्हरायटी सिलेक्शन केलं पाहिजे, त्यामध्ये व्हरायटी सिलेक्शन करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे, त्यामध्ये खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अं, रोगकिडींची ओळख कशी असते. महत्त्वाचा मेजर शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसमध्ये जो प्रश्न आहे गुलाब शेतीमध्ये, त्यामुळे तुमचा ब्लॅक स्पॉट आणि थ्रिप्स व्यवस्थापन, जो येलो थ्रिप्स आहे, जे फुलकिडे आहेत, त्यांचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अं, गुलाबाला जी विद्राव्य खतं आहेत, विद्राव्य खतं कोणकोणती दिली पाहिजेत, विद्राव्य खतांची मात्रा किती दिली पाहिजे, विद्राव्य खतं वापरत असताना काही स्पेशालिटी ग्रेड आहेत, त्या ग्रेडचा वापर कसा केला पाहिजे, बेसल डोस आहे, हा बेसल डोस किती दिवसात त्यामध्ये वापरला पाहिजे, गुलाब शेतीमध्ये काम करत असताना ते काम कसं केलं पाहिजे, त्यामध्ये तुमचा कटिंगचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्यामध्ये मार्केटिंग गुलाबामध्ये कशी होते, गुलाबा गुलाबामध्ये जे गुणवत्तापूर्ण उत्पादन आहे, शेतकऱ्यांना उत्पादन कसं घ्यायचं, शेतकऱ्यांना संपूर्ण जे तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं निरसन या चर्चासत्रामध्ये होणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर आपली नावनोंदणी करून घ्या आणि या चर्चासत्रात तुम्ही लाभ घेऊ शकता. शेतकऱ्यांनो, मी पुन्हा एकदा ॲड्रेस सांगतोय. हे चर्चासत्र सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार, अ, कार्यक्रमाचं स्थळ आहे गाव बोरकरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. शेतकरी वाजता आपलं चर्चासत्र हे चालू होईल. अकरा ते चार ते पाच वाजेपर्यंत अगदी चर्चासत्र राहील. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला संपूर्ण डायरेक्ट लाईव्ह प्लॉट प्लॉटवर तुम्हाला अ, दाखवलं जाणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर आपली नॉन नाव नोंदणी करा आणि या चर्चासत्रामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. धन्यवाद.